बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या आघाडीला मतदान देण्याचा निकाल घेतलेला आहे. गेले काही दिवस फिरतोय, रात्रंदिवस प्रचंड मोठी मेहनत ते घेत आहेत, त्यांचं मी कौतुक करतो. शेतकरी कामगार पक्षाचं कौतुक करतो. बापूंच्याकडे गेलो, बापूंनी सुद्धा मोठेपणानं या फुले आंबेडकर शाहूंच्या विचारधारेवर जाणाऱ्या आघाडीबरोबर राहायचं ठरवलं. वसंतराव पाटलांचं सुद्धा कंतेवाडीकरांचं कौतुक. जरा त्यांच्यात फाटाफूट झाली, आमचे खोराटे मामा एकीकडे गेले आणि ह्यांनी जाहीरपणे राज्यातलं काय माहिती नाही पण कोल्हापुरामध्ये मात्र जनता दल हा आघाडीवर आहे असं घोषित केलं. त्यांचं मी कौतुक करतो, आभार मानतो आणि तुमचं सर्वांचं करतो. अहो मी तुमचाच आहे की हो, मूळ काँग्रेस मधलाच आहे, मध्ये पात्र दुसरं होतं राष्ट्रवादीचं 25, पण मी काय शत्रू पडलं. होय होय असू दे, पण खरं आहे ते बोलूया ना, मी खरं बोलतोय. अहो आता तुम्ही मला शिवबंधन बांधले, आता सुटतोय होय ते. आणि मी काय त्यातला नव्हे हो, तुम्ही आबिटकरला हुडकून गारगोटी काढलीस आणि हिरा म्हणून घेतला सा, त्यातला मी नाही. पण निश्चित स्वरूपामध्ये उद्याच्या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा सगळा हा समतेचा विचार पुढे नेण्यासाठी एकत्रपणे आम्हा सर्वांना काम करायला लागणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा साहेब आपल्याला एकत्रच काम करायला लागणार आहे. आणि देवरे साहेब तुम्ही जरी सिनियर असला तरी सुद्धा मी सुद्धा बंटी साहेबांच्या पेक्षा वयानं मोठा आहे, पण नेतृत्व हे या जिल्ह्याला बंटी साहेबांचंच आहे, तेच आपल्याला तारणार आहे सर्वांना. आणि इथून पुढच्या सगळ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, मार्केट कमिटी, जिल्हा बँक, दूध संघ, सगळ्या प्रकारच्या निवडणुका हा एकोप्यानं आपल्याला लढायला लागणार आहे. आणि एकदा भाजप आणि त्यांचे हे जे बगल बच्चे आहेत, हे सगळे बगल बच्चे आपल्याला थोपवायचे असतील तर एक संघपणे जाण्याची नितांत गरज आहे. ती भूमिका आपण करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. त्यांना मगाशी काहीतरी आपण डेप्युटी सीएम पदाबद्दलच्या सूचना दिली. मी काय पण या जिल्ह्याचा नावलौकिक होईल अशाच पद्धतीची संधी आई अंबाबाईनं त्यांना द्यावी आणि त्या कामामध्ये आमच्यासारख्याची साथ मिळावी अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा माझं चिन्ह आहे मशाल. मशाल प्रज्वलित करा आणि प्रकाश पाडा.